अशाच ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या महाराष्ट्र समाचार न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व शेअर करा छत्रपती शिवाजी सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आनंद साहेबांचा संभाजीनगर पंचायत समितीचे माजी सभापती भाऊ शेजूळ यांनी शिवसेनेत प्रवेश केला व राधा किशन बाबू पठाडे जिल्हा परिषद गट यामध्ये जाहीर पाठिंबा दिला मी सर्वांना विनंती करतो त्यांनी मंडपामध्ये येऊन बसायचे आज लाडसंगी पंचायत समिती गटाच्या व चौका पंचायत समिती गटाच्या का कार्यालयाच्या उद्घाटना प्रसंगी कर, पैठणचे आमदार मुंडे साहेब या त्यांच्या हस्ते आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालं या कार्यालयाचं उद्घाटन होत असताना या गटाचे शिवसेनेचे जिल्हाबाई गटाचे उमेदवार राधा बापू पठाडे तसे घोडकेतही ताई यात अमुख तीन उमेदवार आहेत विशेष करून आपण सांगू इच्छितो की त्या गटामध्ये काम करत असताना मी पण तिकीट मागितलं होतं परंतु पक्षाला तिकीट लावलं त्यामुळं आम्ही आता राधाबापून आम्ही दोन्ही मित्र पण आहोत त्यामुळं असा आम्ही निर्णय घेतला की आता बाबा आपण शिक्षेचे सोबत चौक असं राधा बापूर पण तालुकाध्यक्ष असताना पण तालुका दोन्ही अध्यक्ष तिकीट सध्याचे विद्यमान दोन पक्ष प्रमुख भाजप आणि काँग्रेस यांनी दोघांनी तिकीट कट केले आणि जो लोकात आहे कायम कंटिन्यू त्यांच्यावर तो प्रमुख यांनी अन्याय केला पण आमचं असं ठरलं की दोघांपैकी एखादा कुणी तर राहायचं आणि त्यात पुढे जायचं त्यामुळं राधा बापूनं तो निर्णय घेतला त्या त्या निर्णयाचं विश्वास आमचा त्यांचं स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो कारण येणारा काळ हा आपलाच आहे बापू त्यामुळं कोण कुठे कोण कुठे दोन प्रमुख पक्षाची परिस्थिती आज काय आहे एकदम वाईट परिस्थिती ह्या गणातो गटात आहे कार्यकर्ते शिल्लक राजकीय राहते अशी परिस्थिती आहे त्यामुळं बापू जे आपला आहे त्यामुळं धनुष्यबाणावर जे जिल्हा परिषदला बापू बंगानेताई व भोडकेताई असे तीन उमेदवार आहे हे तिन्ही तिन्ही उमेदवार बहुसंख्य लीड घेऊन विजय शंभर टक्के होणारी यात काही शंका नाही एवढं माझ्यासोबत चौका कणकुरा सतारा दोनखेडा खामखेडा लिंगदरी आडगाव सरक अंजणदोव असे डोनवाडा नाईदोहानमाळी असे सगळ्या गावाचे प्रमुख कार्यकर्ते आमच्यासोबत आज प्रवेश त्यांनी केलेला आहे दोन दिवसात पुन्हा लाडसंगीला कार्यकर्ते आम्ही तिथं त्यांचा प्रवेश करून घेणार आपली शंका लाड लाडसंगी गटाच्या आणि पंचायत समितीगण चौका आणि पंचायत समितीगण लाडसांगी या हो घातलेल्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या शिवसेना पक्ष कार्यालयाचं या ठिकाणी यांच्या शुभ हस्ते उद्घाटन करण्यात आलं होतं ते पैठण मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय साहेब यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आज प्रचार कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे या प्रसंगी योग असं की दुधात साखर पडली असं आपण जे म्हणतोय त्याप्रमाणे आमचे जुने सहकारी सन्माननीय माजी सभापती काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष मनोज भाऊ शेजूळ यांचा त्यांच्या सर्व कार्यकर्त्यासह आज या ठिकाणी प्रवेश झाला त्यांचंही पक्षामध्ये आल्याबद्दल त्याचंही मनपूर्वक स्वागत करतो त्यांनाही आस्वस्थ करतं की निश्चितपणानं शिवसेनेमध्ये आपल्याला न्याय मिळेल या आशानं आम्ही या आलो आणि म्हणून या भागातील लाडसांगी गटातील संभाजीनगर तालुक्यातील आम्ही दोघंही प्रमुख पक्षाचे पदाधिकारी बऱ्याच दिवस राहिलो परंतु हे काम करताना काही ठराविक दोन्ही पक्षाच्या नेत्यांनी आम्हाला दोघालाही त्या ठिकाणी जाणीवपूर्वक डावललं आमचं मतदारसंघामध्ये काम असताना म्हणून आमचे एक विचार झाला कुणीतरी आपण दोघांपैकी हे निवडणूक लढलं पाहिजे आणि त्या दृष्टीने त्यांनी मला म्हणून दोन्ही पाठिंबा दिला त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो आणि हा मतदारसंघ म्हणजे भारतीय जनता पार्टी जर बोलायचं ठरलं तर जुनी जी कार्यकर्ते होती ते संपवण्याचा घाट या आता तत्कालीन काही नेत्यांनी घेतलेला आहे आणि म्हणून या मतदारसंघातील सगळ्या सगळ्याच कार्यकर्त्याचा प्रचंड रोष आहे काँग्रेस असेल भाजप असेल आणि तो रोष व्यक्त करण्यासाठी तो पर्याय म्हणून या ठिकाणी शिवसेना म्हणून पुढे येत आहे आणि म्हणून मी प्रथम शिवसेनेचेही जिल्ह्याचे नेते सन्माननीय संदीपानजी साहेब सन्माननीय पालकमंत्री संजयजी सिरसाट साहेब सन्माननीय अब्दुलजी सत्तार साहेब आणि सन्माननीय विलास बापू साहेब यांचं आम्ही अनुपूर्वक ऋणी आहोत त्यांचंही स्वागत करतो आहे आणि की त्यांनी आमच्यावर विश्वास दाखवला आणि आम्हाला शिवसेना हे निशाने दिलं शिवसेनेमध्ये प्रवेश दिला त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो खऱ्या अर्थानं या मतदारसंघातील महत्त्वाचे अनेक प्रश्न आहेत शेतकऱ्याचं एक बांधन रस्त्याचा विषय आहे पिण्याच्या पाण्याचे मुख्य काही प्रश्न प्रलंबित आहेत तसेच या भागातील लाडक्या बहिणी ज्या योजना लागू झाली त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात काही जे पगारी बंद झाल्यात त्यांचं अनुदान बंद झालं आम्ही निवडून आल्यानंतर ते अनुदान ज्यांचं बंद झालं महिलांचं ते चालू करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत तसेच या भागातील रब्बी पिकाम सीझनमध्ये लाईनीचा प्रॉब्लेम नेहमी सतत येत असतो तर या भागामध्ये नवीन एक सप्टेशन मध्यस्थी आपलं चौका गाणामध्ये असेल लाडसांगी गाणामध्ये असेल एक सप्टेशन ते तीस वीज त्या ठिकाणी वाढवणं गरजेचं आहे आणि निश्चितपणाने ते आम्ही पालकमंत्र्यांकडून मंजूर करून घेऊन या भागातील शेतकऱ्याला लाईट कशी व्यवस्थित मिळेल त्यांचं नुकसान होणार नाही ती एक आम्ही प्रश्न मार्गी लावू असे वेगवेगळे प्रश्न अनेक आहेत तसेच अंतर्गत रस्ते अनेक गावामध्ये अंतर्गत रस्ते लाडसांगी हे मुख्य गाव आहे बाजारपेठेतील गाव आहे व्यापाऱ्याचं एक मोठं गाव आहे त्या ठिकाणी सुद्धा पायाभूत सुविधाचा त्या ठिकाणी अभाव आहे त्या ठिकाणी सुद्धा आम्ही पायाभूत सुविधा त्या ठिकाणी देण्याचं काम लाडसांगली परिसरामध्ये पंचकृषीमध्ये करू आणि या भागातील जनता निश्चितपणानं आम्हाला जिल्हा परिषदमध्ये पाठवी आणि या जनतेचं अहोरात्र आम्ही सेवा करण्याची संधी जनता आम्हाला देईल अशा प्रकारचं वातावरण या भागामध्ये आहे आणि म्हणूनच आम्ही आम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत आहे आपण पाहिलं सन बाजार समितीमध्ये मी बांगडे नानाच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काम केलं आणि तिथे सगळं जनतेला माहीत आहे आणि म्हणून आम्हाला काही लोकमंडळींना जाणीवपूर्वक टार्गेट करून या ठिकाणी उमेदवारी नाकारली परंतु आम्ही जनतेच्या दरबारात आहोत आणि जनता आमच्या पाठीशी आहे मी सर्व जनतेला विनंती करतो की आपण आम्हाला पाच तारखेला धनुष्यपाने निशेनेचं निशे निशे बटन दाबून मी राधाकिशन पठाडे मी जिल्हा परिषद उमेदवार आहेत या गाणातील उमेदवार अर्चनाताई बोंगाने आहेत आणि लाडसंगी गाणातील उमेदवार पूजाताई फोडके आहेत आम्हाला तिघांनाही या ठिकाणून आपण विध याच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला पाठावं हो, ही विनंती करतो आणि सर्व कार्यकर्त्यांची मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो सर्वांनी या सगळ्या संघर्षाच्या लढाईत साथ दिल्याबद्दल सर्वांचा मी या ठिकाणी धन्यवाद देतो